आणि MUMBAI मधल्या झोपडपट्ट्यांवरून एक नवा वाद पेटलाय. MUMBAI मधल्या सर्व झोपडपट्ट्या गेल्या पाहिजेत आणि झोपडपट्टीवासियांचं पुनर्वसन मिठागरांच्या जमिनींवर केलं पाहिजे, असं विधान केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी केलं. त्यावर Aditya Thackeray यांनी तीव्र आक्षेप घेतलाय. झोपडपट्टी धारकांचं पुनर्वसन त्याच जागेवर केलं पाहिजे, असं ठाम मत Aditya Thackeray यांनी व्यक्त केलंय. Aditya Thackeray यांनी याबाबत काय ट्वीट केले पाहूयात. गोयलजी, तुम्ही उत्तर MUMBAI तून निवडणूक लढवत आहात. याचा अर्थ असा नाही की तुम्ही मुंबईकरांवर हुकुमशाही गाजवू शकता. झोपड्यांमध्ये शांततेत राहणाऱ्यांना तुम्ही असं बाहेर काढू शकत नाही. त्यांना देखील आवाज आहे, त्यांनाही त्याच ठिकाणी घरं हवी आहेत. भारताच्या विकासासाठी ते देखील कष्ट करतायत. त्यांना बळजबरीनं मिठागरांच्या जमिनीवर पाठवू देणार नाही. तुम्ही घटनेत जरी बदल केला तरी आम्ही विरोध करत राहू. बिल्डरांच्या फायद्यासाठी मिठागरांवर भाजपचा आधीपासूनच डोळा आहे. बिल्डर लॉबीपासून आम्ही मिठागरांचं रक्षण करू. सध्याच्या सरकारचं धोरण गरिबी हटाव नव्हे, गरिबोंको हटाव असं आहे.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.